तर मी आहे लोणारचं सरोवर ते हे पाहू शकता हे लोणारचं सरोवर आहे आणि या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे हे जर सांगायचं झालं तर तुम्हाला मी म्हटलं होतं ना अकरा ऑगस्ट पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे सगळ्यांना जीवदान ठरणारा असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण सांगायचं झालं तर हा पाऊस पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडे हा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेतात त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय झालं की मी काल श्रीरामपूरकडे गेलो होतो शिर्डीकडे गेलो होतो तिकडल्या शेतकऱ्यांचे फोन आले तिकडे पाऊस नाही तर त्या शिर्डी श्रीरामपूर नेवासा त्याच्यानंतर संगमने त्या तालुक्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या भागामध्ये देखील म्हणजे आज आठ ऑगस्ट नऊ दहा अकरा तारखेपर्यंत चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की विदर्भात देखील चांगला पाऊस पडणार आहे घाटाच्या खाली शेतकऱ्याचे आले होते तिकडे देखील चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा धुळे नंदुरबार जळगाव जिल्हा पुन्हा त्याच्यानंतर कळवण नाशिक लासूर या शेतकऱ्याचे आले का आमच्या इकडे पाऊस नाही चाळीसगावचे शेतकऱ्याचे आले पारवळ्याचे आले तुमच्या तिकडं आज बघा आज दुपारनंतर तुमच्या धुळे जिल्ह्यात जळगाव जिल्ह्यात नंदुरबार जिल्ह्यात तिकडे देखील पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर त्याच्या त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील आज म्हणजे चांगला जोराचा पाऊस सुरू होणार आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात द्यायचा मराठवाड्यातल्या सगळ्यात जिल्ह्यातल्या स शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा आजपासून ते अकरा तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या गावात पाऊस पडणार आहे सगळ्यांना जीवदान ठरणार आहे हे लक्षात द्यायचं आता हे झाला आठ तारखेपासून ते अकरा ऑगस्टपर्यंतचा अंदाज म्हणजे आज आठ तारखे आठ नऊ दहा अकरा चार दिवस दररोज वेगवेगळ्या पाऊस पडणार आहे सगळ्यांना जिथं पडला नाही तिथं देखील पडणार आहे त्यांच्या पिकाला जीवदान ठरणारा हा पाऊस असणार आहे त्याच्यानंतर बारा तेरा ऑगस्टला दोन दिवस थोडी विश्रांती घेईन त्याच्यानंतर राज्यात चौदा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट परत जोरदार मुसळधार पाऊस पडणार आहे ठिकठिकाणी मुसळधार पाऊस होईल म्हणून विजेच्या कडकडाच होणार आहे